सिंधी बांधवांच्या चाळीस दिवस चालणाऱ्या उपवास पर्वास भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. नाशिक तपोवन रोड येथील सिंधी बांधवांच्या नाशिक सिंधी पंचायतीच्या रामी भवन येथे चालीहा साहिब हा या उपवास पर्वाची बुधवारी एकतीस जुलैपासून सुरुवात झाली. चाळीस दिवस चालणाऱ्या या उपवासात अत्यंत कठोर नियम पाळत सिंधी बांधव उपवास करत कुलदैवत भगवान झुलेलाल यांची जगाच्या कल्याणासाठी मनोभावे प्रार्थना करत असतात. या उपवास पर्वात ब्रह्मचर्य पालन, सात्विक अन्न, साधे राहणीमान आदी नियम असतात. मंगळवारी रात्री आठ वाजता रामकुंडावर नाशिक सिंधी पंचायतीच्या सदस्यांकडून वरुण देवाची पूजा करण्यात आली. बुधवारी सकाळी रामी भवन येथे महाराज सूरज सेतपाल यांच्या हस्ते कलश स्थापना करण्यात आली. त्यानंतर सूरज महाराज यांनी भाविकांकडून बहिरणा साहिबची स्थापना करून विधिवत पूजा केली. यावेळी ज्या भाविकांना चालिहा उपवासाची सुरुवात करायची होती त्यांनी महाराजांकडून संकल्प दोरा बांधून घेतला. त्यानंतर गणपती बाप्पा, साईबाबा आणि भगवान झुलेलाल यांची आरती करण्यात आली. चाळीस दिवस चालणाऱ्या या उपवास पर्वात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. दररोज सकाळी साडेनऊ आणि सायंकाळी सात वाजता आरती होणार आहे. तर दर शुक्रवारी भजन गीतांचा कार्यक्रम होणार असल्याचं नाशिक सिंधी पंचायतीचे शंकर जयसिंघानी यांनी बोलताना सांगितलंय.
आयो लाल सबई चओ झूलेलाल. बहुत बड़ी खुश खुशी की बात है जो आज चालीहा साहब का व्रत नासिक पंचायत की तरफ से रामी माई भवन नासिक सिंधी पंचायत के हॉल में शुरू हो रहा है। आज से आज सूरज महाराज के हाथ से पूजा का आरंभ हुआ है। आज से चालीस दिन का उपवास रखा जाएगा, जिसमें कांदा लहसुन नहीं खाया जाएगा, शराब और मांस मच्छी नहीं खाई जाएगी और काफ़ी नियम है, जो जितने नियम पाल सके वो उतने नियम पाल करके चालीस दिन का उपवास रखना है। और जिसको भी आज चालीस दिन का उपवास रखना है वो महाराज स्वामी के यहाँ आकर अपने हाथ में एक धागा बंधवाए, जिससे कि अपने को याद रहेगा कि ये हमको धार्मिक सभी बातों का ध्यान रख के चालीस दिन उपवास रखना है। मैं सभी सिंधी समाज के भाइयों को निवेदन करूंगा और बहनों को भी कि सुबह साढ़े नौ बजे आरती की जाएगी और शाम को साढ़े आठ बजे आरती की जाएगी। ज़्यादा से ज़्यादा तादाद में आकर अपने झूलेलाल को मनाएं और उनकी आशीर्वाद लें। और हर हफ्ते एक प्रोग्राम रखा जाएगा, उसी में सब सभी प्रोग्रामों में आकर अपना मजा लें और झूलेलाल की सेवा करें।
यावेळी महाराज सुनील शर्मा, महाराज हितेन उदासी, महाराज विवेक शर्मा, गोविंद थाराणी, गोविंद काच्छेला, राजेश गोदवाणी, किशन अडवाणी, अशोक पंजाबी, हेमंत बमनानी, किशन परमाणी, किशन अमरनानी, सुरेश करमचंदनानी यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाशिक सिंधी पंचायतीचे अध्यक्ष प्रकाश आहुजा, सतीश पंजवाणी, श्याम मोटवाणी, अनिल आहुजा, योगेश दंडवाणी, भगवान मोटवाणी, हेमंत भोजवाणी, जॉनी वलेचा, मुकेश वलेचा, रमेश दंडवाणी, दिनेश बदलाणी, हरिचरण खरेजा, दीपू चंदाणी, प्रकाश मणवाणी, पुरुषोत्तम उभराणी आदी चालिहा साहिब महोत्सव यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
आजपासून चालिहा साहेब व्रत सिंधी समाजामध्ये सुरू झालेलं आहे. या व्रतामध्ये कडक नियम पाळले जातात. अंथरू खाली जमिनीवर झोपतात आणि बऱ्याच अशा गोष्टी तिथे कराव्या लागतात, करतात लोक. आणि या उपवासाचा मुख्य उद्देश असा आहे की ज्यावेळेस सिंधमध्ये अत्याचार झाले हिंदू समाजावरती, तेव्हा सिंधी बांधवांनी समुद्राजवळ जाऊन प्रार्थना केली आणि चाळीस दिवस तिथे उपवास ठेवले आणि त्यावेळेस भगवान झुलेलाल प्रगट झाले आणि त्यांनी पूर्ण हिंदू समाजाचा जे जे काही त्यांच्यावर अत्याचार होते ते अत्याचार त्यांनी मोडून टाकले आणि हिंदू समाजाची पताका ध्वजा जी होती त्यांनी तिथे रोवलेली आहे. या व्रतासाठी मी सगळ्या सिंधी बांधवांना आज शुभकामना देतो आहे.
जय झूलेलाल. सॼे सिंधी समाज खे इहा विनती थी कजे, अॼु खां चालीहा साहिब जो आरंभ थी रहियो आहे. जंहिंखे बि श्रद्धालु खे धाॻो ॿधाइणो हुजे उहो अची करे महाराजनि खां हिते धाॻो ॿधाए सघंदो आहे. जेको चालीहो साहिब चालीहो जो व्रत रखी सघे त ठीकु आहे, न त आख़िरी नव ॾींहं बि रखी सघंदो आहे. नव ॾींहं न रखी सघे त आख़िरी हिकु ॾींहुं बि रखी सघंदो आहे. नथो रखी सघे त घटि में घटि ॿियो कुझु न, आरती ते अचनि, पलव पाइनि, अखा चाढ़नि. मां सभिनी खे विनती कंदुमि त अची करे सभु लाल साईं जी इहो शान वधाइनि, चालीहा साहिब जी शान वधाइनि. जय झूलेलाल.
दुनिया सारी चालीहो मल्हाए, लाल जो मेलो सभ खे भाए. करे पंध पांधीड़ा ईंदा, दर लाल जे शेवा कंदा. लाल साईं जूं मौजा मचूं, आयो चालीहो झूमूं नचूं. लाल साईं जूं मौज.